बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ साहित्यिक द. स. काकडे सर लिखित कथा स्पर्श. तिच्या बापानं माहीमची झोपडपट्टी बदलल्यावर तिला नाईट स्कूलही बदलावं लागलं. सायनलाच तिने नाईट स्कूलला नाव टाकलं. शहाणे सरांनी तिला चांगलंच निहाळलं. त्यांनीच मग तिला विचारलं, नवीन आलीच वाटतं? होय. नववीला गणितात किती मार्क पडले? तिने न बोलता नववीच्या वार्षिकचं मार्कलिस्ट त्यांच्या हातात दिलं. ती गणितात बऱ्यापैकी होती. तिचे मार्क बघून ते आनंदले. तिनं त्यांच्याकडे पाहिलं. ते तब्येतीनं मजबूत होते, पहिलवान वाटत होते. ती पण चांगली कबड्डीपट्टू होती. तिच्या नाईट स्कूलची कॅप्टन होती. नाईट स्कूलच्या सर्व कबड्डी सामन्यात ती गाजली होती. तिची पकड आणि सर्व्हिस तुफान होती. कुठं राहतेस? शहाणे सरांनी विचारलं. तिनं मान खाली घातली. झोपडपट्टीत. झोपडपट्टीत राहतेस? मग त्यात काय शरमायचं एवढं? मी सुद्धा झोपडपट्टीत राहतो. तिला तो नवाच धक्का होता. आजपर्यंतचे तिचे सारे शिक्षक तो झोपडपट्टीची म्हणून तिच्यापासून अंतर राखीत होते. पण शहाणे सर, सर कुठल्या झोपडपट्टीत राहतात? गोवंडीच्या. तुम्ही डे स्कूलला पण शिकवतात? होय. डे आणि नाईट स्कूलला शिकवतात म्हणजे चांगलाच पगार मिळवत असतील आणि तरीही झोपडपट्टीत राहतात. तू येशील माझ्या झोपड्यात एक दिवस? मी एकटीच. काय हरकत आहे? हरकत काही नाही, पण वेळ मिळायला हवाय ना. दिवसभर काय करतेस? पुन्हा अडकळली. मग बोलली, श्रीमंत वस्तीत भांडी कुंडी कपडे धुणे पाणी करीत असते मी. तब्येतीनं चांगले असल्या शहाणे सरांनी तिचं शरीर पाहिलं, ते चांगलंच कसलेलं दिसत होतं. मग ते बोलले, तू एक काम करशील? सांगा. चेंबूरला मुलींचा स्पोर्ट्स क्लब आहे. त्या मुलींमध्ये एक मुलगी कमी झाली आहे, लग्न करून गेली आहे. त्यांच्या कबड्डी टीमला एक मुलगी कमी पडते.
म्युनिसिपाल्टी शाळेत सर्व शाळेत खेळात तीच दणकट होती. दोरीवरच्या उड्या असो, लांब उडी असो, रनिंग असो, उंच उडी असो, खो खो असो, नाहीतर कबड्डी असो, सर्व मुलीत गाजणारी तीच होती. शहाणे सरांना तिने होकार दिला आणि पाहता पाहता ती चेंबूरच्या त्या मुलींच्या स्पोर्ट्स क्लबच्या कबड्डीची कॅप्टन बनली. तिच्या चपळ खेळामुळे, तिच्या चांगल्या सर्व्हिसमुळे, चढाईच्या खेळामुळे, तिच्या चांगल्या पकडीमुळे तिच्या टीममध्ये तिला महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले. तिचं दहावीचं शेवटचं वर्ष होतं. एस एस सीचे फॉर्म भरले होते. नेमक्या जानेवारी महिन्यातच तिला सोळावं वर्ष लागलं होतं. तिच्या कबड्डी टीमने राज्य पातळीवरील महिला कबड्डी सामन्यात प्रथम क्रमांक मिळवला. चेंबूर जनतेच्या वतीनं तेथील स्थानिक नगरसेवकाने त्या टीमचा भव्य सत्कार केला. कबड्डी टीमची कॅप्टन म्हणून तिला स्टेजवर मानाची खुर्ची देण्यात आली. सतत तीन वर्षांच्या प्रॅक्टिसने आणि स्पोर्ट्स क्लबच्या चांगल्या खाण्यामुळे तिची तब्येत भरली. मांड्या छाती गच्च भरली. पॅन्ट घालून आणि शर्ट घालून ती चालू लागली की तिच्याकडे नुसते पाहत राहावे. फॉर्म भरताना शहाणे सरांनी तिची फॉर्म फी भरली. तिला हवं नको ते विचारलं. शहाणे सरांच्या विषयी तिच्या मनात आदर निर्माण झाला. त्यांच्यामुळेच ती टीममधून खेळली. महिला कबड्डी क्षेत्रात गाजली. महाराष्ट्रातील प्रमुख जिल्हे त्यानिमित्ताने तिला बघावयास मिळाले. कुसुम, उद्या शनिवार आहे. मग उद्या दुपारी माझ्या गोवंडीच्या झोपडपट्टीत घरात ये. विशेष काय? आपल्या टीमच्या सर्व मुलींना मी बोलावलं आहे. कशासाठी? सर्वांना हॉटेलमध्ये खाणा देणार आहे मी. खरंच? होय. कुठचं हॉटेल? चेंबूर नटराज टॉकीजवळच. शहाणे सरांविषयी तिला नितांत जिव्हाळा होता. तिने लगेच होकार दिला. त्या शनिवारी ती दुपारची गोवंडीच्या झोपडपट्टीतील शहाणे सरांच्या घरी गेली. त्यांचे घर नावाला झोपडपट्टीत होते. झोपडपट्टीच्या एका बाजूला तर चांगला पक्क्या बांधकामाचा तीन खोल्यांचा ब्लॉक होता. घरात लाईट होती, नळ होता. फक्त घरात संडास नव्हते एवढेच. वर मंगलोरी कौले टाकलेली होती. वर माळाही काढलेला होता. त्यांच्या घरात टी व्ही, टेपरेकॉर्डर सारं होतं. त्यांची अभ्यासाची खोली चांगली होती. त्यात पुस्तकांची लाकडी कपाटे होती. अनेक प्रकारची मासिके टिपॉयवर पडलेली होती. त्यांचं स्वयंपाकघर व्यवस्थित होतं. तिथे गॅस होता. स्टीलची सर्व भांडी मोठ्या स्टँडला लावलेली होती. स्वयंपाकासाठी चांगला ओटा होता. शहाणे सर झोपडपट्टीत राहत नसूनही तसे ते का बोलले?
शहाणे सर मॅरिड की अनमॅरिड काहीच तिने चौकशी केली नव्हती. टीमच्या मुलीला तिला ते अनमॅरिड आहेत असंच म्हणायच्या, पण घरातल्या वातावरणावरून ते अनमॅरिड वाटत नव्हते. आपण झोपडपट्टीत राहतो हे सांगून कुसुमच्या मनात जवळीक साधायची नव्हती. काय बघतेस एवढं स्वयंपाकघरात? शहाणे सर तिच्या पाठीमागे उभे राहत म्हणाले. स्त्रियांना ज्या घराची ओढ असते ते स्वयंपाकघर पाहत होते सर. मग बघून घे आणि चहा करतेस ना? शहाणे सरांच्या त्या चहाने ती सावध झाली. आपण त्यांच्या या घरात एकटेच दिसत आहोत, बाकीच्या मुली कुठे आहेत? सर, मी एकटीच दिसते इथे. बाकीच्या मुली येतीलच, आता तू सांगितलेल्या वेळी आधी आलीस. शहाणे सरांच्या शब्दावर तिचा विश्वास होता. सरांनी दाखवलेल्या चहा साखरेच्या डब्यावरून तिने नजर फिरवली. चहाच्या तयारीला लागली. चहात तिने चांगलंच दूध टाकलं. दोघांचा चहा तिने चांगलाच पांढरा शुभ्र केला होता. चहा घेऊन ती त्यांच्या अभ्यासाच्या खोलीत आली तर ते तिथे नव्हते. कुसुम, आते आते चहा घेऊन. कुसुम त्यांनी हाक मारल्या खोलीत चहा घेऊन गेली तर शहाणे सर आपल्या पलंगावर उशीला मान देऊन पडलेले दिसत होते. शांत आवाजात ते बोलले, बस ते आराम खुर्चीत. तिचा चेहरा बदलला. हातातली कपबशी थरथरली. शहाणे सरांचा उद्देश स्पष्ट होता. जे तोंडानं मागता येत नव्हते ते त्यांनी सरळ सूचकतेने स्पष्ट केले होते. तुम्हाला चहा हवा होता? कुसुम, मला काय हवंय, काय हवं असेल ते ते तूच सांग. शहाणे सरांची बुबुळं गुलाबी बनली होती. मला हे हे नकोय सर. का का नको? मी विद्यार्थिनी, तुम्ही माझे शिक्षक. ग्राउंडवर कबड्डी शिकवणारे, वर्गात गणित शिकविणारे. आता पलंगावरचं शिक्षण देईन म्हणतो. कुसुम, शिक्षकानं शिकवावं, विद्यार्थिनीनं शिकावं, हे हे पाप होईल. पाप होय. तुझ्या झोपडपट्टीत राहतेस तिथे पाप हेच पुण्य आहे. पाप पुण्य ह्या मनाच्या गोष्टी असतात. पाप पुण्य मानणारे हे शेवटी पायातच लोळत असतात. पलंगावरून ते उठले. मग म्हणाले, चहा दे, मला दे आणि तूही घे. थिजल्या मनानं कुसुमनं तो चहा ढोसला. शहाणे सरांनी तो कसाबसा संपवला. त्यांचं चहाकडे लक्ष नव्हतं. त्यांचं लक्ष धुंदीच्या अमृताकडे लागलं होतं. शहाणे सर मग पलंगावरनं खाली उतरले. त्यांनी सरळ कुसुमचे हात हातात घेतले. आजपर्यंत ते कबड्डी मैदानावर प्रतिपक्षाची पकड कशी करायची म्हणून कुसुमचा हात पकडून ते दाखवायचे. भिडू अंगावर आला तर त्याला कसा अंगावर घ्यायचा, सारं त्याने कुसुमच्या अंगाला अंग भिडून दाखवलं होतं. पण ते स्पोर्ट्सचे स्पिरिट होते. तेथे वासना नव्हती, तेथे फ्रीपणा होता. पण आत्ताचा प्रसंग असा त्याने हात हातात घेताच कुसुम थरारली, शहारली. शहाणे सरांनी कुसुमला अलगद उचलले, पलंगावर टाकले. ती अबोल झाली होती. शहाणे सरांचे हात तिच्या उरुजावर पडले होते. कुसुम दचकली. ती उजव्या कुशीवर झाली. उरुजांचा भरगच्चपणा तिला लपवायचा होता. शहाणे सरांनी उजव्या जांघेवर हात ठेवला. त्यांनी स्पर्श केला. नंतर पुष्ट मांसल नितंब चाचपली. प्रथम हळू, नंतर थोडा जोर देत, बोटांच्या अग्रांनी, मधल्या पेरांनी. मग त्याने आणखीन जोर दिला. तिची साईसारखी मुलायम काया शहाणे सर चाचपत होते. प्रथमच होणारा नवतारुण्यातला स्पर्श. कुसुमच्या चेहऱ्यावर लाजेचे भाव तराळे. भारावल्यागत पण ती पुन्हा उतानी झाली. तिचे उरोज आता धपापू लागले होते. तिच्या अंगात ब्लाऊज आणि स्कर्ट होता. मामला थोड्याच कपड्यांचा होता. शहाणे सर तसेच तिच्या शेजारी लवणले. आता एकाच हाताचे मनगट त्यांनी दोन्ही उन्नत स्तरावर टाकले होते. हात पाण्यावरच्या लाटांसारखा हळुवारपणे खालवर होत होता. त्याचा उष्ण कोमट श्वास कुसुमच्या चेहऱ्यावर टाकला जात होता. कुसुमच्या पायाकडनं डोक्यापर्यंत अननुभूत असा तप्त लाव्हारच सळसळत गेला. अवघा देहच त्या अप्राप्य सुखासाठी उन्हाळ्यातल्या गुलमोहरासारखा पेटून उठला. शहाणे सराने आपल्या अंगावरचे सारेच कपडे कोंबड्याची पिसे उचकाडून टाकावेत तसे त्यांनी फेकून दिले होते. सर. हं? शहाणे सरांना तिची तगमग समजली. त्यांनी तिला आपल्या बाहुपाशात ओढले. एखादे झुळझुळते वस्त्र उघड्या शरीराला स्पर्शित व्हावे तसा तिचा शरीर स्पर्श त्यांच्या सर्वांगाला होत होता. लुसलुसीत मंद स्पर्श थरारून उठत होता. कुसुम, हं?
किती दिवस ह्या स्पर्शाची वाट पाहत होतो मी. म्हणजे तुला कबड्डीसाठी चेंबूरच्या मैदानावर नेलं आणि तू हाफ पॅन्टवर उतरलीस तेव्हाच तुझ्या त्या गोऱ्या पान मांड्या दिसल्या. प्रतिपक्षावर तुटून पडताना तुझे हलणारे पुष्ट स्तन मला मोहित करून गेले. प्रत्येक खेळात मी तुलाच पाहत होतो, तुलाच. तुझ्या अभिनंदनाचं निमित्त करून तुला स्पर्श करीत होतो मी. खरं आहे तुमचे, खरं आहे. मला तुमची नजर समजत होती, पण तुम्ही असे पागल झाला असाल असे मला वाटत नव्हते. आता वाटतं ना खरं ते? कुसुमनं न बोलताच डोळे मिटून आपला चेहरा जरासा वर केला. तिने आपले जास्वंदी ओठ विलग केले होते. शहाणे सरांनी त्या ओठात आपली जीभ घातली. हळूवारपणे रवी मडक्यात घुसळावी तशी ती त्याने घुसळली. मग तसेच त्याने आवेगाने आपले तोंड तिच्या तोंडावर दाबले. आपल्या हातांची मिठी त्याने अधिकच आवळली. कितीतरी वेळ ते कुशीवर होऊनच कुसुमला बिलगत होते. ती एखाद्या नागिनीप्रमाणे वळवळत होती, सळसळत होती. तिला आता स्वतःचा संयम सावरता येत नव्हता. त्यात ती त्यांच्या चुंबनाने गुदमरून गेली. शहाणे सरांनी ओळखले, ही थरकून उठली, कामासक्त झाली. त्याने सरळ तिच्या ब्लाऊजची बटणं काढली, पाठीमागे हात घेऊन ब्रेशरची क्लिप उडवली आणि पाण्याचा लोंढा वाट मिळताच त्यानं झेप घ्यावी तशी तिची स्तनं बाहेर डोकावली. ती भरगच्च स्तनं रोजच्या व्यायामानं चांगलीच पुष्ट होती, उभार होती. त्याने अजून आपली मान टाकली नव्हती. मंदिराच्या कळसागत स्तनाग्र कशी ताट उभी वाटत होती. शहाणे सरांनी दोन्ही स्तनमंडलं आपल्या हातात पकडली, पण एक एक स्तन एका हातात मावणार नव्हता. त्याने एका स्तनावर दोन्ही हातांच्या उंजळीत ती आजमावली आणि त्या स्तनाकाराने त्यांचे डोळे विस्फारले. स्कर्टमधल्या मांड्या तर त्यांच्या नित्य अनुभवाच्या होत्या, पण आता तर त्या मांड्यावर लोळण घ्यायला मिळणार होती. सारा शरीर स्पर्श अनुभवायस मिळणार होता. कुसुम, बोला सर. तुझ्या मनात आहे ना? पण टीमच्या मुली येणार आहेत ना? नाहीत. म्हणजे? तुला त्यांच्याबद्दल खोटंच सांगितलं. खरं? म्हणजे फक्त मलाच खाना देणार म्हणता? होय कुसुम. आणि त्यांना कशाला बोलू? म्हणजे? त्यातल्या फक्त दोन तीनच स्पर्शायच्या राहिल्यात. त्यांचा नंबर तुझ्यानंतर लागेलच. काय? कुसुमनं शहाणे सरांचा देह आपल्या शरीरावरनं खाली टाकत म्हटलं.
असं काय करतेस वेड्यासारखं? होय, मी मी वेडी म्हणूनच तुम्हाला देव मानायला निघाले, पण तुमच्या आत्ताच्या उद्गाराने शहाणी झाले. शहाणे सर, कबड्डीच्या टीमचे प्रमुख म्हणून हा धंदा करता हे आत्ता माहीत झाले मला. मला वाटलं तुम्ही मला जवळ कराल, कदाचित लग्नाचा विषय काढाल, म्हणून मी तयार झाले. तुमचं स्वयंपाकघर त्यासाठीच डोळ्यात प्राण आणून मी पाहत होते. पण तुम्हाला तुम्हाला या कुसुमचा देह पाहिजे फक्त चुरगळण्यासाठी. मसाला पान मोठ्या चवीनं खावा आणि ते थुंकावं तसंच तुमचं दिसतंय. दणकट शरीराची कुसुम उठली होती. तिने आपली ब्रेशियरची क्लिप घातली, ब्लाऊजची बटणं ती घालू लागली. तर शहाणे सर म्हणाले, तू तू आता बाहेर पडू नकोस, येथेच माझ्याजवळ राहा. हवं तर आपण लग्न करू. कुसुम त्यावर हसली. आपला स्कर्ट नीट घालत ती म्हणाली, आता शाजोकपणाचं बोलणं सोडून द्या. तुम्हाला लग्न नकोय. लग्न हवं असतं तर तुम्ही टीममधल्या निम्म्या मुली हाताळल्या तेव्हाच त्यातल्या एखादीशी केलंही असतं. पण तुम्ही तर भ्रमर दिसता, या फुलावरून त्या फुलावर, ह्या कुसुमवरून त्या कुसुमवर. तुला या घराबाहेर पडता येणार नाही. तुझा उपभोग मी घेणार आहे. शहाणे, तुम्ही मूर्ख आहात. माझा उपभोग घेणं एवढं सोपं नाही. वयाच्या दहाव्याच वर्षी हा प्रकार माझ्यावर होत असताना मी त्या राक्षसाला खाली आदळला होता, बेदम मारला होता मी. तोही साधारण नव्हता. रेल्वे मालगाडीच्या इंजिनाचा ड्रायव्हर होता तो. काय म्हणतेस? झोपडपट्टीत राहणारी मी कोळसे गोळा करायला जायची ना, त्याला वाटलं जादा कोळसा देऊ आणि हवी तेवढी आग निर्माण करू, इंजिन चालवू. पण त्याचं इंजिन रुळावर यायच्या आधीच मी खाली उलटून पाडलं होतं त्याला. पण मी मी फालतू माणूस नव्हे, चांगला तुझा कबड्डीतले डावपेच तुम्हाला माहीत आहेत, मलाही माहीत आहेत. तुम्ही मला गारद करू शकाल, पण तुमचं शरीर ही रक्तबंबाळ केल्याशिवाय मी राहणार नाही. माझ्या गुडघ्याचा दणका मी हव्या त्या ठिकाणी तुम्हाला माझा खरा स्पर्श होऊच देणार नाही मी. कुसुमच्या गुडघ्यांचा दणका प्रतिस्पर्धी कबड्डी संघातल्या अनेकांनी खाल्ला होता. तिचा तो चोरटा मारा होता. शहाणे सरांना तो माहीत नव्हता. शहाणे सर शहाणे झाले होते. आपण भोगल्या कबड्डीच्या मुलींचा पाढा कुसुम पुढे त्यांनी वाचला नसता तर. कुसुम, तुझ्या परीक्षेचा फॉर्म माझ्या पैशाने भरला मी. त्या उपकारापोटी तरी तुम्हाला वसुली करू दे.
कुसुम भडकली. तिने सरळ झेप घेतली. शहाणे सरांच्या नाकाडावर जोराचा ठोसा दिला. बलदंड शहाणे तिरमिरले. पलंगावरच आदळले गेले. त्यांच्या थोबाडावर थुंकत ती बोलली, अरे थुत उपकारवाल्या, तुला सर म्हणून घ्यायची लाज वाटते. माकडा माकडा, तू शिक्षकी पेशाला कलंक आहेस, कलंक. थुत थुत तुझ्या मायला. मग कुसुमनं पुन्हा त्या नाईट स्कूलला पाय लावला नाही. फॉर्म भरूनही ती एस एस सीला परीक्षेला बसली नाही. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.